तशी ती मुलं घडतील. मला वेळेचा बंधन असल्यामुळं आणखी एक मुद्दा घेतो मुलांसाठी, तरुण मुलांसाठी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आपण राहतो, छत्रपती संभाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो आणि आत्महत्या करतो, ही दुर्दैवाची गोष्ट आहे, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. उठता बसता, उठता बसता शिवरायांचं नाव घेतो, मात्र त्यांचे गुण घेत नाही, मात्र त्यांचे गुण आपण घेत नाही. आपण दुःखाशी मुकाबला का करत नाही? आपण संकटाशी सामना का करत नाही? का करत नाही? लगेच आपण हार का मानतो? अनेक संकटे आली शिवरायांना, अनेक संकटे आली, पण त्यांनी कधी आत्महत्या केली नाही. शिवरायांना अनेक संकटे आले, पण शिवरायांनी कपाळाला हात लावून कधी बसले नाही. अनेक शिवरायांना संकटे आले, पण कधी रडत बसले नाही. अनेक संकटे आली, पण ते कधी दुसऱ्याला दोष देत बसले नाही. काटेरी वाटात चालले, नवीन मार्ग शोधला, दुःख सहन केलं, अपमान सहन केला. आता मी काय करू, आता माझं कसं होणार म्हणून कर्माला झोडीत बसले नाही. आता माझं कसं होणार, काय होणार म्हणून कर्माला झोडीत बसले नाहीत. प्रत्येक संकटातून, प्रत्येक संकटातून मार्ग शोधला, संकटातून शिकले, संकटातून अनुभव घेतला आणि ते जीवनामध्ये यशस्वी झालेले. आपण शिवरायांचं नाव का घ्यायचं? आपण शिवजयंती साजरी का करायची? आपल्यापेक्षा हजारो पटीनं त्यांना संकट आली, पण त्यांनी आत्महत्या केलेली नाही. लक्षात घ्या, त्यांनी आत्महत्या कधीच केलेली नाही. त्यांचा आपण आदर्श घ्यायला पाहिजे. पण दुर्दैव आज संपूर्ण जगात तुलना करता इतर देशाची, आमच्या भारतामध्ये तरुणांची संख्या जबरदस्त आहे आणि म्हणून इतर देश आमच्या देशाकडे आदरयुक्त भीतीने पाहतात. परंतु आमचं दुर्दैव की आमची तरुण मुलंच आत्महत्या जास्त करतात आणि त्याच्या खालोखाल शेतकरी आत्महत्या करतो. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि आपण महाराष्ट्रातले आहोत आणि महाराष्ट्रात असे महापुरुष होऊन गेलेत आणि आपण आत्महत्या करतोय, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणून तुम्हाला एक शेवटचा मुद्दा सांगतो. जिराफ माहित आहे मुलांना? जिराफ, जिराफाची मादी कशी बाळंत होते माहित आहे? कशी बाळंत होते जिराफाची मादी? ऐका, जिराफाची मादी उभारून बाळंत होते. जिराफाची मादी उभारून बाळंत होते आणि ते बाळ धपकन खाली पडतं. धपकन खाली पडल्यानंतर ती जिराफाची मादी 3-4 फूट मागं सरते आणि आपल्या बाळाला जन्म होऊन एक मिनिटही झालेला नसतो, एक मिनिट पण नाही, आणि जोरात आपल्या उजव्या पायानं लात मारते, आपल्या बाळाला लात मारते. ते बाळ लडबडत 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 उभा राहतं, तोल जातो, पडतं, पुन्हा ती मागं सरते आणि आपल्या पिलाला, आपल्या बाळाला पुन्हा जोरात लात मारते. पुन्हा ते लडबडत लडबडत उभा राहतं, तोल जातो, खाली पडतं. जोपर्यंत स्वतःचं बाळ स्वतःचं पिल्लू पायावर स्वतःच्या उभा राहत नाही तोपर्यंत ती लात मारत राहते. आणि एक क्षण असा येतो, आई माझी आपल्या पिलाला लात मारते, ते लडबडत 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 उभा राहतं आणि शरीराचा तोल आपल्या पायावर तोलतं, पेलतं, सांभाळतं. आईचा बाळाला मारण्याचा उद्देश काय होता? माझ्या बाळानं परावलंबी राहू नये, माझ्या बाळानं स्वावलंबी बनावं, माझ्या बाळानं स्वतःचं अन्न जंगलात स्वतः शोधावं, माझ्या बाळानं स्वतःचं रक्षण शत्रूपासून स्वतः करावं. माझा बाळ अपंग राहिला तर वाघ सिंह येतील, माझ्या पिलाला खातील, माझ्या पिलाला मारतील, माझा बाळ अपंग राहता कामा नये म्हणून ती मारत होती. आता तुम्हाला सर्वांना प्रश्न विचारतो, एकांतरी सत्य सांगा की त्या मादीचं, जिराफाच्या मादीचं आपल्या बाळावर प्रेम होतं की नाही सांगा. क्या बात है, जोरशी तालिया. की त्या मादीचं आपल्या पिलावर प्रेम होतं म्हणून ती मारत होती. तसं मुलांनो, तुमचे आई वडील तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं राहावं, सुशिक्षित बनावं, आदर्श नागरिक बनावं, सुसंस्कृत बनावं म्हणून आई वडील रागवत असतील, शिक्षक रागवत असतील तर मनावर धरू नका. आजकाल परिणाम काय झालाय की आई काय बोलली काहीतरी गडबड करतात, वडील काय बोलले गडबड करतात, जीवाला कमी जास्त करतात. आज परवान चालू आहे, एक दोन दिवसाला हॉस्पिटलमध्ये आमच्या अशी मुलं येतात, एक तर ते फिनाईल घेतात नाहीतर फवारा शेतातला. आणि म्हणून आज समस्या ही जेवढी आहे ते दोनच मुद्दे मी मांडणार आहे. आज इतकी भयानक परिस्थिती आहे आपल्याकडे, पण कारण हे तुम्ही लक्षात ठेवा. एक तुम्ही दररोज काय म्हणायचं बा, एकदा फुललेलं फूल पुन्हा फुलत नाही, एकदा मिळालेला जन्म पुन्हा मिळणे नाही, लक्षात ठेवा. म्हणून अशा जीवाला स्त्री असो, पुरुष असो, लहान मुलं असो, मोठी मुलं असो, जीवाचा त्याग करू नका. जी काही जिराफाची आई आहे तिनं मुलासाठी केलं, स्वातंत्र्य मिळावं, पायावर उभं राहावं, तसं तुम्ही देखील पायावर उभं राहावं म्हणून हे आपले आई वडील शिक्षक मनावर तुम्ही घ्यायचं नाही, लक्षात ठेवा. आणि कारणं कोणती हो? आता कारण एक दोन मिनिटात सांगतो, संपवतो. कारण काय, कारणं कोणती बघा. आत्महत्येची करण्याची कारणं कोणती? एक, हट्ट पुरवला नाही, आत्महत्या चालू आहे. एक, दोन, पेपर अवघड गेला, आत्महत्या. तीन, मार्क कमी पडली, आत्महत्या. चार, नापास झाला, आत्महत्या चालू आहे कॉलेजमध्ये वगैरे सध्या. पाच, आई रागावली अभ्यासाबद्दल, आत्महत्या. वडील सांगतात टीव्ही पाहू नको, आत्महत्या. शिक्षक प्राध्यापक चांगल्यासाठी तुम्हाला रागावतात, आत्महत्या. बाहेरचे कोणी बोलले, आत्महत्या. नोकरी लागत नाही, आत्महत्या. प्रेमभंग झाला, आत्महत्या. छोकरी मिळत नाही, आत्महत्या. मुलंच होत नाही, आत्महत्या. मुलगाच होत नाही, आत्महत्या. पण अंगावर कर्ज आहे, आत्महत्या. नवऱ्याने त्रास दिला, आत्महत्या. बायकोने त्रास दिला, आत्महत्या. अंगावर कर्ज आहे, आत्महत्या. टेन्शन आलं, आत्महत्या. काय चाललंय काय? अपमान कुणी केला, आत्महत्या. अपयश आलं, आत्महत्या. कुणी मन दुखावलं, आत्महत्या. कुणी दगा दिला, आत्महत्या. आणि कुणी दगावलं तरी आत्महत्या. तामिळनाडूमध्ये एखादा पुढारी जर वारला, मेला, तर माझ्यासारखा आत्महत्या करतो. अरे काय हे जीवन! म्हणून तुम्ही हे वाक्य दररोज म्हणायचं, एकदा फुललेलं फूल पुन्हा फुलत नाही आणि एकदा मिळालेला जन्म पुन्हा नाही. एक लक्षात ठेवा, घरी लिहून ठेवा, मागचा जन्म, पुढचा जन्म, आत्मा, परमात्मा, स्वर्ग, नरक हे काल्पनिक आहे. कोण सांगतं? हिंदू हृदय सम्राट बाळा, हिंदू हृदय सावरकर, विनायक दामोदर सावरकर सांगतात हे काल्पनिक आहे. कोण जाऊन आला नाही स्वर्गाला, चंद्रावर जाऊन आली, स्वर्गात अजून कोण गेला नाही. लक्षात ठेवा, हे सगळं काल्पनिक आहे. असं आणखी कोण सांगतं? संत तुकाराम महाराज सांगतात. मला ह्या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. माझं थोडक्यात भाषण ऐकलं त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. एवढे बोलून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.